जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून RRB group D रेल्वेचे जे फॉर्म आहे ते ऑनलाईन अप्लिकेशन करायला सुरुवात झालेली आहे आणि आपण मोबाईलवरूनच ऑनलाईन अप्लिकेशन करू शकतो, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, ऑनलाईन अप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. त्या लिंकला ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा पोर्शन दिसेल. तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अप्लाय दिसत आहे, या अप्लायवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्रिएट ॲन अकाउंटवर क्लिक करायचं आहे, नंतर ओके करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं अकाउंट बनवायचं आहे, ओके. नंतर बघा, या ठिकाणी फुल नेम, तर या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, ठीक आहे. नंतर रिटाईप फुल नेम, या ठिकाणी तुमचं जे या ठिकाणी नाव टाकलं तेच रिटाईप या ठिकाणी सुद्धा नाव करायचं आहे. नंतर इथे विचारलं आहे की तुम्ही तुमच्या नावामध्ये चेंज केलं आहे का, तर केलं असेल तर येस करायचं, नसेल तर नो. नंतर या ठिकाणी तुमचं डेट ऑफ बर्थ द्यायचं आहे, तर या ठिकाणी एक कॅलेंडरमध्ये जायचं आणि तुमची जे डेट ऑफ बर्थ आहे त्या ठिकाणी द्यायचं. इथून तुम्ही तुमचं वर्ष जे इयर्स आहे ते चूज करू शकता. त्यानंतर जसं बघा, एक्झाम्पलमध्ये जर सांगायचं झालं तर 1994 आणि जर 10 ऑगस्ट असेल तर या ठिकाणी ऑगस्ट आणि 10, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर बघा, रिटाईप डेट ऑफ बर्थ, या ठिकाणी जे तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकली आहे तेच या ठिकाणी रिटाईप करायची आहे, 10/8/1994 जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल ती. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. नंतर सिलेक्ट जेंडर, पुन्हा जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल. नंतर या ठिकाणी तुम्हाला फादर्स नेम, तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि रिटाईप फादर्स नेम या ठिकाणी तुमच्या वडिलाचं नाव रिपीट करायचं आहे. नंतर मदर्स नेम टाकायचं आहे, या ठिकाणी तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी जे आईचं नाव टाकलं तेच या ठिकाणी रिटाईप टाकायचं आहे. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ईमेल ॲड्रेस दिल्यानंतर तुम्हाला इथे जनरेट OTP, generate email OTPवर click करायचं आहे. नंतर तुमच्या ईमेलवर जो तुम्ही ईमेल ॲड्रेस दिला त्या ईमेल ॲड्रेसवर OTP येणार, तो OTP याच्यामध्ये टाकायचा आहे.
त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर जनरेटेड मोबाईल OTPवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवर एक OTP जाणार, तो या बॉक्समध्ये टाकायचा आहे. ओके. त्यानंतर बघा, इथे आधार नंबर तुमचा टाकायचा आहे. ठीक आहे, जो आधार क्रमांक आहे तुमचा तो टाकायचा आहे. नंतर जनरेटेड आधार OTPवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या आधारवर एक OTP जाणार, त्या OTPला या ठिकाणी टाकायचा आहे आणि नंतर इथे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमची आधार प्रोफाईल सगळं या ठिकाणी दिसून जाणार. ओके. <clears throat> नंतर तुम्हाला इथे या टिक बॉक्सवर टिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करावा लागेल. तुम्हाला जो तुमच्या लक्षात राहील असा तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करावा लागेल. त्याच्यामध्ये पासवर्ड क्रिएट करताना तुम्हाला एक capital letter, small letter, special character आणि नंबर अशा प्रकारे एक पासवर्ड तयार करायचा. ठीक आहे. एक तुमचं नाव, त्याच्यानंतर स्पेशल कॅरेक्टर, नंबर अशा पद्धतीने एक तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. जो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी क्रिएट केला तोच या ठिकाणी कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला I am not रोबोटवर यावर क्लिक करायचं आहे आणि प्रिव्ह्यू अँड क्रिएट अँड अकाउंटवर क्लिक करायचं आहे. ओके. नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रिएट अँड अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट बनलं. आता तुम्हाला साइन इन करायचं आहे. ठीक आहे, साइन इन करायचं आहे तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक किंवा ईमेल ID टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. जो तुम्ही आता पासवर्ड क्रिएट केला होता तोच पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि I am not रोबोटवर क्लिक करायचं आहे आणि इथे लॉग इनवर क्लिक करायचं आहे. ओके, इथे टिक करायचं आहे आणि इथे क्लिक करायचं आहे. तर बघा, लॉग इन केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारचा पोर्शन दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी ऑनलाईन अप्लिकेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे की ओपनिंग डेट, ठीक आहे, 23/1/2025 आणि क्लोजिंग डेट राहणार आहे 22/2/2025. RRB group Dचा हा फॉर्म आहे. तर तुम्हाला इथे जे रिजन आहे, तुम्हाला कोणत्या रिजनमधून फॉर्म भरायचा आहे, पटना, प्रयागराज, रांची, सिकंदराबाद, जिथनं फॉर्म भरायचा आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मुंबई, कोलकाता. त्याच्यानंतर जसं मला मुंबईला भरायचं आहे आणि त्याच्यानंतर I am not robot याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यावर टिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे.
आता बघा, तुम्हाला या ठिकाणी <clears throat> तुमचा फॉर्म ओपन झाला आहे. Account is verified with Aadhaar, हे तर तुम्ही अकाउंट क्रिएट करताना केलेलं आहे ऑलरेडी. आता तुम्हाला या ठिकाणी पर्सनल डिटेल्स भरायचे आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला आता पर्सनल डिटेल्स भरायची आहे. तुम्हाला वरती स्क्रोल करावं लागेल. बघा, या ठिकाणी तुमची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जी तुम्ही आताच भरली होती ती इन्फॉर्मेशन. तुमचा मोबाईल क्रमांकापर्यंत ऑलरेडी इन्फॉर्मेशन फिल राहते. आता तुम्हाला या ठिकाणी मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, मॅरिड, अनमॅरिड. नंतर या ठिकाणी तुम्हाला रिलिजन टाकायचं आहे, तुमचा धर्म. ठीक आहे, जो तुमचा धर्म असेल तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची मदर टंग, जे मायबोली काय आहे, मराठी भाषा मराठी आहे की काय आहे मदर टंग, ती टाकायची आहे. बघा, आम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहो आपण सगळे, तर आपली मदर टंग काय येणार? महाराष्ट्र, सॉरी, मराठी. नंतर येते choice of language for examination. तुम्हाला पेपरसाठी कोणती लँग्वेज पाहिजे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. इंग्लिश, गुजराती, बेंगाली, जे तुम्हाला लँग्वेजमध्ये पेपर पाहिजे आहेत त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. नंतर बघा, permanent visible mark of identification 1, या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिफिकेशन टाकायचं आहे. आयडेंटिफिकेशन टाकताना तुम्हाला जे विजिबल राहणार तेच टाकायचं आहे. तुमच्या हातावर जर तीळ असेल ती या ठिकाणी टाकायचं आहे, गालावर तीळ असेल या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे, जसं या ठिकाणी काय करायचं आहे, 1 मोल ऑन नोज. जसं माझ्या नाकावर तीळ आहे तर 1 मोल ऑन नोज. ठीक आहे, कुणाच्या हातावर तीळ असेल तर काय येणार, 1 mole on hand, left hand, right hand, जे ज्या हातावर तीळ असेल त्या. नंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कम्युनिटी टाकायची आहे, म्हणजे तुमची कास्ट टाकायची आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून बिलॉंग करत असेल ती कॅटेगरी या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर नेम ऑफ the caste, तुमची कास्ट काय आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, SC, ST, OBC जी असेल ती. नंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. नंतर जे कास्ट सर्टिफिकेट आहे ती कोणाच्याद्वारे तुम्ही इश्यू केली आहे त्या अधिकाऱ्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर तुमचं स्टेट टाकायचं आहे आणि कास्ट सर्टिफिकेट कोणत्या तारखेला इश्यू केली ते डेट या ठिकाणी, डेट, मंथ आणि इयर या ठिकाणी टाकायचं आहे.
नंतर या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे की तुम्हाला एक्झामसाठी फ्री रेल्वे पाहिजे आहे का? ठीक आहे, रेल्वे पास. जर तुम्हाला एक्झामसाठी फ्री रेल्वे पास पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करू शकता, जर नाही पाहिजे असेल तर नो करू शकता. आणि जर येस केलं या ठिकाणी तर तुम्हाला तुमच्या जवळच्या रेल्वे स्टेशनचं नाव या ठिकाणी द्यावं लागेल. आणि upload your valid caste certificate number, या ठिकाणी तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट जी आहे ते अपलोड करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ठीक आहे. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि इथे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते गावाचं नाव वगैरे, या ठिकाणी सिटी, पिनकोड आणि नंतर परमानंट ॲड्रेस. प्रेझेंट ॲड्रेस आणि परमानंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला या टिक बॉक्सवर टिक करायचं आहे. नंतर सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, personal details save and next केल्यानंतर बघा, तुम्हाला अदर डिटेल्स टाकायची आहे. तुम्हाला खाली वरती स्क्रोल करावं लागेल. नंतर या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे, are you an ex serviceman? ठीक आहे, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असेल तर या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर इथे विचारलं आहे, are you a person with benchmark disability? तुम्ही डिसॅबिलिटी म्हणजे अपंगत्व तुम्हाला आहे का? असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. आणि असेल तर ते कोणत्या टाईपचं आहे ते सगळी इन्फॉर्मेशन द्यायची आहे. नंतर या ठिकाणी विचारलं आहे, do you need a scribe if your writing ability is affected in accordance with. बघा, या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे, तुम्हाला जर डिसॅबिलिटी असेल तर त्याच्यानंतर रायटिंग करताना तुम्हाला याची आवश्यकता आहे का? तर इथे येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. या ठिकाणी नो करायचं आहे. नंतर इथे विचारलं आहे, are you an EBC certificate holder? EBC, economically backward classes. ठीक आहे, जर तुम्ही या ठिकाणी EBC certificate जर तुमच्याकडे असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर या ठिकाणी विचारलं आहे, are you an employee of Indian Railway? तुम्ही इंडियन रेल्वेचे एम्प्लॉई आहे का? असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर या ठिकाणी विचारलं आहे, name of the current department organization. ठीक आहे, जर तुम्ही रेल्वे डिपार्टमेंटची जर तुम्ही रेल्वे डिपार्टमेंटमध्ये जर काम करत असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे, तुमचं ऑर्गनायझेशन डिपार्टमेंट. ओके, आणि नसेल तर not applicable म्हणून सिलेक्ट करायचं आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, details of course completed at apprentice. Are you a course completed at apprentice in railway establishment and processing NAAC granted by? इथे तुम्हाला काय करायचं आहे? नो करायचं आहे.
तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला रिफंडसाठी अकाउंट डिटेल टाकायची आहे. तुमची जे तुम्ही एक्झाम फीज जे भराल ते तुमची रिफंड होणार आहे या ठिकाणी. तर तुम्हाला या ठिकाणी account number, account holder name या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर refund of fee bank account number या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. नंतर कन्फर्म अकाउंट नंबर, जो अकाउंट नंबर या ठिकाणी टाकला तोच या ठिकाणी टाकायचा आहे कन्फर्म करण्यासाठी. नंतर या ठिकाणी IFSC code टाकायचा आहे. या ठिकाणी बँकेचं नाव आणि ॲड्रेस टाकायचा आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह करायचं आहे, नंतर नेक्स्ट करायचं आहे. नंतर बघा, सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स आता टाकायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. ITI, matriculation, NAC, जे तुमचं क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, SSC. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेट टाकायचं आहे. तुमचं जे स्टेट असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बोर्ड टाकायचं आहे. तुम्ही कोणत्या बोर्डमधून एक्झाम दिली दहावीची ती टाकायचं आहे, महाराष्ट्र बोर्ड. नंतर या ठिकाणी बघा, डेट ऑफ पासिंग, तुम्ही दहावी कोणत्या वर्षी पास झाले या इथून टाकायचं आहे तुम्हाला कॅलेंडरमधून, इयर, मंथ आणि डेट. नंतर इथे तुम्हाला तुमचा दहावीचा बैठक क्रमांक, सीट क्रमांक टाकायचा आहे. नंतर ठीक आहे, नंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे दहावीचं सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे, त्याचा सिरियल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं, या नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तुम्ही अजून कोणती इन्फॉर्मेशन जर ॲड करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲडवर क्लिक करून ती इन्फॉर्मेशन टाकू शकता. जसं 12वी जर तुम्ही केली असेल, ग्रॅज्युएशन केलं असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. परंतु आपल्याला हा फॉर्म भरताना क्वालिफिकेशन फक्त 10वी पास पाहिजे आहे, म्हणून तेवढं टाकायची गरज नाही. या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दहावीची इन्फॉर्मेशन टाकल्यानंतर नेक्स्ट नाही करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲड दिसत आहे, त्या ॲडवर क्लिक करायचं आहे आणि नंतर 12वीची सुद्धा इन्फॉर्मेशन, तुम्ही ITI केला असेल, तुमचं जे एज्युकेशन झालं असेल त्यानुसार इन्फॉर्मेशन टाकायची आहे.
त्यानंतर एज्युकेशन डिटेल्स टाकल्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर बघा, तुम्हाला आता फोटो अपलोड करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तुम्हाला इथे ब्राउजमध्ये जाऊन तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. तुमचा मोबाईलमध्ये तुमचा जर फोटो असेल तो सिलेक्ट करायचा आहे आणि 100 KB, minimum 50 KB आणि जास्तीत जास्त 100 KBमध्ये फोटो पाहिजे आहे. नंतर या ठिकाणी तुमची सिग्नेचर अपलोड करायची आहे. इथे ब्राउझमध्ये जाऊन तुम्हाला अपलोड करायची आहे. तर सिग्नेचर बघा, कमीत कमी 30 KB आणि जास्तीत जास्त 50 KBमध्ये असली पाहिजे. तुम्ही मोबाईलवरूनच सिग्नेचरची किंवा फोटोची साईज कमी जास्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला क्रोमवर जाऊन काय टाईप करायचं आहे? फोटो रिसायझर, ठीक आहे, किंवा इमेज रिसायझर. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे फोटो किंवा सिग्नेचरची साईज बदलायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जो फोटो अपलोड करायचा आहे तो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये अपलोड करायचा आहे. ठीक आहे. जे बॅकग्राऊंड कसं असलं पाहिजे? व्हाईट असलं पाहिजे, तेव्हाच तो फोटो सिलेक्ट होतो या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तुमचा जो फोटो आहे तो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असला पाहिजे आणि त्याची साईज मिनिमम 50 आणि मॅक्झिमम 100 KBमध्ये असली पाहिजे आणि जे सिग्नेचर आहे ते मिनिमम 30 KB आणि मॅक्झिमम 50 KBमध्ये असली पाहिजे. ते अपलोड केल्यानंतर नेक्स्ट, सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फोटो तुम्हाला दिसून जाणार आणि सिग्नेचरसुद्धा दिसून जाणार. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट्स, जे जे डॉक्युमेंट्स नेसेसरी आहे ते अपलोड करायचे आहे PDFमध्ये आणि फायनल सबमिटवर क्लिक करायचं आहे. ओके. तर अशा प्रकारचा फॉर्म आपण मोबाईलहून एकदम सोप्या पद्धतीने भरू शकतो. संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे फोटोची किंवा जी PDFची जी साईज आहे ती कशा पद्धतीने कमी करायची. फोटोची साईज कमी करायची असेल तर फोटो रिसायझर आणि PDFची साईज कमी करायची असेल तर फोटो PDF resizer किंवा इमेज रिसायझर ही क्रोमवर साईट टाकायची आहे.